Pavitra portal शिक्षक भरती with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या दिवशी लागेल विथ interview ची यादी, तसेच मुलाखत उमेदवार निवडीसाठी SOP पद्धत लागू. SOP पद्धत म्हणजे नेमकं काय हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. तसेच नेमकी यादी कोणत्या दिवशी लागेल हे देखील आजच्या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊया. मित्रांनो बघा, 30 तारखेला जी पवित्र पोर्टलवर सूचना आली त्याच्यामध्ये म्हटलं आहे की मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील निवडीसाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर विकसित करण्यात आली आहे व शासन मान्यतेच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल व त्या आधारे योग्य अभियोग्यताधारकांची निवड संस्थांकडून करण्यात येईल. यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे असं त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, आता SOP म्हणजे काय हे आपण व्यवस्थित समजून घेऊया. बघा, सुरुवातीला जर आपण SOPचा जर अर्थ बघितला तर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असं त्या ठिकाणी म्हटले. मग आता SOP म्हणजे काय मित्रांनो? आता समजा आपण पवित्र पोर्टलने एखाद्या संस्थेवर एका जागेसाठी 10 उमेदवार त्या ठिकाणी गुणवत्तेनुसार दिले. 10 उमेदवारांमधून सदर संस्थेला त्या विषयासाठी फक्त एकच उमेदवार निवडायचा आहे. मग याच्यासाठी काहीतरी पद्धत असली पाहिजे, म्हणजे साहजिकच गैरप्रकाराला या ठिकाणी आळा बसेल. मग त्या ठिकाणी समजा मुलाखत असेल किंवा विषय कौशल्य असेल किंवा अध्यापन पद्धती किंवा पाठ कौशल्य असेल तर यांना त्याने गुण 30 गुण साधारणतः विभागणी करण्यात येईल. आणि त्याच प्रकारे ज्या उमेदवाराचा पाठ चांगला झाला असेल, मुलाखत चांगली झाली असेल, विषय ज्ञान कौशल्य चांगलं असेल तर त्या पद्धतीने त्याला गुणांकन देण्यात येईल. आणि त्या 10 उमेदवारांमधून ज्या उमेदवाराला जास्त गुण असतील अशा उमेदवारासाठी त्याची त्या ठिकाणी निवड होईल. कदाचित यासाठी जसं विद्यापीठ स्तरावर मुलाखतीसाठी विद्यापीठाचे माणसं येतात, त्याच पद्धतीने कदाचित बाहेरच्या संस्थेचे किंवा अधिकारी त्या ठिकाणी निवडीसाठी येण्याची शक्यता आहे. म्हणजेच या ठिकाणी समजा एखाद्या संस्थेचा उमेदवार असेल तर त्याला जर त्या ठिकाणी कमी गुण मिळाले तर जास्त गुणवाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे कुठेतरी मित्रांनो गैरप्रकाराला या ठिकाणी 100% आळा बसू शकेल. म्हणजे ही पद्धत आपल्या सामान्य उमेदवारांसाठी किंवा ज्यांच्याकडे खरोखर गुणवत्ता आहे अशा उमेदवारांसाठी नक्कीच चांगली आहे. म्हणजे मुलाखतीमधून निवडण्यासाठी SOP पद्धत त्या ठिकाणी लागू करण्याची शासनाचा विचार आहे आणि तसा प्रस्ताव देखील तयार आहे. मग आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की विथ interviewची यादी नेमकी केव्हा लागेल. मग जी SOP पद्धत लागू करण्याच्या तयारीत आहे शासन, त्याची मान्यतेसाठी पाठवण्यात आलेली आहे. शासन स्तरावर ज्या दिवशी मान्यता मिळेल त्याच दिवशी आपली विथ interviewची यादी पोर्टलवर डिस्प्ले होईल. कारण या ठिकाणी सगळी प्रोसिजर तयार झालेली आहे, याद्यासुद्धा तयार झालेली आहे. ज्या दिवशी आपल्याला SOP पद्धतीला मान्यता मिळाली त्याच दिवशी आपल्याला विथ interviewची यादी पाहायला मिळेल. मग कदाचित आज लागू शकते, उद्या लागू शकते किंवा सोमवार, परंतु एवढ्या 5-6 दिवसामध्ये आपल्या पोर्टलवर 100% विथ interviewची यादी लागलेली असेल. मित्रांनो, ही आजची महत्त्वाची अपडेट आहे भावी उमेदवारांसाठी. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.